डीजेच्या बंदी विरोधामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं उपोषण जे आहे ते परळीमध्ये डीजे चालकांचं होतंय आणि या उपोषणाला मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. आज पहिला दिवस आहे त्यांचा, दादा पहिला दिवस आहे, काय मागणी असणार आहे सरकारकडे?
आमची अशी मागणी आहे की काही दिवसापासून म्हणजे गणपतीपासून पूर्ण ही DJ बंदी म्हणजे एकदम झिरो, म्हणजे काहीच हे करू देत नाही ते. अगोदर कसं की आम्हाला उच्च न्यायालयानं एक डेसिबलमध्ये त्याची लिमिट्स मध्ये वाजवायची परवानगी मिळालेली आहे समजा उच्च न्यायालयातून, पण काही प्रशासना थ्रू किंवा काही थ्रू आता सध्या म्हणजे परमिशन नाही असं आम्हाला सांगितलं जातं आहे आणि त्याच्यामुळे आमचं जे समजा रोजीरोटी आहे ती पूर्ण बंद झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही आज सकाळपासून आंदोलनाला बसलात.
जवळपास प्रत्येक चालकाची किती यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली?
आता तसं पाहायला गेलं तर आपल्या जर परळी साईडचा जर एरिया म्हणजे विचार केला तर आहे प्रत्येकाची कोणाची 10, कोणाची 15 लाख रुपये, कोणाची 20 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे. आणि कारण त्याच्यामध्ये प्रत्येकाकडे वेगवेगळे, आता काही जणांकडे गाड्या आहेत, काही जणांकडे स्वतःचे जनरेटर आहेत, काही जणांकडे साऊंड आहेत, काही जणांकडे लाईट आहेत. कारण प्रत्येकाची वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट आहे आणि सगळ्यांचं जर पाहायला गेलं ना तर एका साऊंडवाल्यासोबत कमीत कमी 5-6 जण काम करतात, तर त्या हिशोबाने जनरेटरवाला वेगळा, साऊंडवाला वेगळा. तर आम्ही रोजगार बी देतो, जसं की ट्रॅक्टरवाले लावतात आम्ही किंवा एखाद्या ॲटोवाले लावतात.
मला एक सांगा, खरं तर आता डीजेवर बंदी झाली, रोजची तुम्हाला 7-8 दिवसामध्ये एखादा कार्यक्रम तरी मिळायचा, मात्र तो आता बंद झाला. मात्र कुटुंबाचा उदरनिर्वाह वगैरे कसा चालतोय?
आता संपूर्ण बंद झाल्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह काहीच नाही, पूर्ण ठप्प झालेलं आहे.
जसं की आता हे म्हणतायत की न्यायालयाच्या बी काही अटी ज्या आहेत, नियम जे आहेत, आम्ही ते पाळून डीजे चालवायला वगैरे प्रशासनानं मदत करावी ही मागणी वगैरे आहे प्रामुख्याने?
हा आहे ना, त्यांना आम्हाला प्रामुख्यानं डेसिबल ठरवून द्यावं, वेळ द्यावं, आम्ही त्या वेळेनुसार आणि डेसिबलप्रमाणे वाजवू.
कधीपासून चालवत होतो डीजे?
माझा 2018पासून.
किती पूर्ण इन्व्हेस्टमेंट किती केली?
एक 7-8 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट. हां.
आता पूर्ण सगळं साहित्य बंदच आहे, नवरात्र वगैरे किंवा गणपती काहीच
काहीच नाही.
खरं तर ह्या मागणी आहेत. दादा, तुझी काय प्रतिक्रिया असणार आहे? प्रशासनानं पूर्ण आता डीजेवरती बंदी आणलेली.
आमची एकच प्रशासनाला विनंती की जे हायकोर्टाने उच्च न्यायालयाने जे नियमावली दिलेली, निदान आमची अपेक्षा तीच आहे प्रशासन आम्हाला त्या तरी नियमानं वाजवू द्या, बाकी काही नाही आमचं म्हणणं. आमचं म्हणणं आहे,
पालकमंत्री अजितदादा पवार काल बीड दौऱ्यावरती होते, जसं न्यायालयाने सुनावणी केलेली, त्यानंतर देखील 2-3 वेळेस आले. तुम्ही काही असं शिष्टमंडळ अजितदादा पवारांना, पालकमंत्र्यांना भेटलं तर असं काही निवेदन?
आम्ही आजपर्यंत काही तिथं गेलो नाही. तिथले आपले परळीचे तहसीलदार साहेब आहेत, आम्ही त्यांच्याकडे निवेदन दिले. ते आम्हाला म्हणले आम्ही जिल्हा अधिकारी आणि कलेक्टर ऑफिस आणि SP साहेबांना पाठवून देऊ आम्ही अर्ज.
ज्यावेळेस तुम्ही डीजे चालवला कधी कारवाई वगैरे झाले कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशानंतर?
झालेले आहेत ना आधी, ह्याच्या आधी पण झालेले आहेत कारवाया.
नाही नाही, त्यानंतर तुम्ही वाजवला कुणी किंवा कार्यक्रम एखादा घेतला त्यानंतर कारवाई वगैरे झाली?
कधी झाल्या कधी नाही झाल्या, वाजवणं तर चालूच होतं आणि आता पण DJ चालूच आहेत वाजवायला. फक्त परळीपुरतंच, परळीमध्येच असं आहे की तुम्ही स्टँडिंगही कार्यक्रम करू शकत नाहीत आणि स्टँडिंग जरी केला तरी ते डायरेक्ट आमचा साऊंड उचलून पोलीस स्टेशनला घेऊन झाले.
आतापर्यंत किती साऊंड वगैरे घेऊन गेले असं?
अजून तर आम्ही घेतलीच नाही कुठली ऑर्डर त्याच भीतीपोटी.
भीतीपोटी. खरं तर ह्या येत असलेल्या प्रतिक्रिया, दादा तुझी काय मागणी, पूर्ण किती याच्यामध्ये हे केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट किती केलेली,
आता बघा, एक साधारण 10-15 लाख रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आणि
कधी कधी सगळं साहित्य कधी खरेदी केलं?
साहित्य खरेदी करून एक वर्ष झालं असेल, पण गणपतीपासून क्लिअर सर्व असं झाकून ठेवलेलं आहे. कारण की हे गाडी म्हणजे आता यांनी असं क्लिअर बंद केल्यामुळं आम्ही कार्यक्रमसुद्धा घेऊ.
आता परळीच्या पण मंत्री पंकजा मुंडे आहेत, आमदार धनंजय मुंडे आहेत, यांच्याकडे कधी एखादी मागणी वगैरे काही केली तुम्ही?
हो, केले होते.
काय त्यांच्याकडून काही प्रतिसाद किंवा खासदारांकडून असं काही प्रतिसाद,
आणखीन तर काय कोणाकोण काय प्रतिसाद आम्हाला आलेला नाही.
तुमच्यासोबत काही संवाद वगैरे साधला त्यांनी?
नाही, काहीच नाही.
निवेदन स्वीकारलं.
निवेदन स्वीकारलं.
धन्यवाद. या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र प्रथमतः महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जे आहे ते या डीजे चालकांची उपोषणाची सुरुवात जी आहे ते या ठिकाणी परळीमधून येते आणि साहजिकच आहे प्रत्येकाच्याच याच प्रतिक्रिया येत असाव्यात. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील. प्रशासनाला वगैरे काही इशारा राहणार आहे आता पुढला, हे तो उपोषण करताय, दुसरं आंदोलन वगैरे?
आता फक्त आजपर्यंत आम्ही प्रशासनाला प्रत्येक वेळेस निवेदन देत आलेले आहेत. आम्ही DYSP ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आजपर्यंत आणि आज तहसील ऑफिसला देखील. सकाळपासून आम्ही इथं बसलेले आहेत. आमच्याकडे साधं कोणी अधिकारी फिरकाल नाही.
पोलीस अधीक्षकांची वगैरे भेट घेतली?
हो सर, आमच्या जिल्हा असोसिएशनने पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, तर त्यांनी देखील परमिशन तिथं दिलेली नाही. ते क्लिअर कट सांगतात की कसलाही साऊंड वाजवायचा नाही.
ओके, धन्यवाद. या येत असलेल्या परळीमधून या उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र या उपोषणादरम्यान आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.